नमस्कार मंडळी, मी किशोरी, किशोरीज किचन मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज हनुमान जयंती आहे आणि हनुमान जयंतीच्या निमित्ताने मी आज छान असं जेवण तयार केलेलं आहे. तर जेवणामध्ये आहे मसालेभात, कढी आणि रव्याचा हलवा तयार केलेला आहे. तर आजचा हा मसालेभात जो आहे तो खरंच खूप टेस्टी झालेला होता आणि सोबतच हलवासुद्धा खूप छान तयार झालेला होता. हनुमानजींसाठी आज मी हा प्रसाद तयार केलेला आहे, नैवेद्य तयार केलेला आहे. तर कसं करायचं हे बघूयात आज. तर मसालेभात तयार करण्यासाठी इथे मी 1 कप बासमती तांदूळ घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून घेतलेले आहेत 3 ते 4 पाण्याने. आणि आता इकडे मी फोडणीची तयारी करत आहे. तर कुकरमध्ये मी तेल तापायला ठेवलेलं होतं, त्यामध्ये काही खडे मसाले घालून घेतले. आता ह्यामध्ये मी बारीक चिरून घेतलेला कांदा आणि हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. कांदा छान परतल्यानंतर त्यामध्ये आले लसूण पेस्ट घालून घेतलेली आहे आणि परतून घ्यायची आहे. चिरून घेतलेला टोमॅटो घातला आणि छान परतून घ्यायचा आहे. आता ह्यामध्ये मी काही चिरून घेतलेल्या भाज्या घातल्या आहेत. तर त्यामध्ये आहे फ्लॉवर, बटाटा, स्वीटकॉर्न आणि हिरवे वाटाणे आहेत. तर हिरवे वाटाणे आणि स्वीटकॉर्न जे आहेत ते फ्रोझन आहेत, मी घरीच तयार करून ठेवलेले आहेत. तर सगळ्या भाज्या ज्या आहेत त्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आणि आता ह्यामध्ये मी घालून घेतलेल्या आहेत. आता ह्यात काही मसाले घालून घेतले आहेत, तिखट, मीठ, हळद, धणे जिरे पावडर आणि पुलाव मसाला घातला. सर्व मिश्रण जे आहे ते छान असं परतून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये मी हे स्वच्छ धुवून घेतलेले तांदूळ घालून घेतले आणि हे तांदूळ जे आहेत ते मी अर्धा तास आधी धुवून घेतलेले होते आणि पूर्ण पाणी काढून घेतलेलं होतं. तर 2 ते 3 मिनटं हे तांदूळ घातल्यानंतर मिश्रण जे आहे ते छान परतून घ्यायचं आहे. कलर खूप मस्त दिसत आहे भाताचा आणि खरंच टेस्ट पण खूप छान झाली होती ह्या मसाले भाताची. आणि भाताला आवश्यक तेवढंच पाणी घालायचं. जर जास्त पाणी घातलं तर भात जो आहे तो खूप लिबलिबीत असा तयार होतो, तर त्यामुळे पाणी जरा कमीच घालायचं. आणि पाणी घातल्यानंतर मिश्रण जे आहे ते छान ढवळून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामध्ये आता मी 1 चम्मच तूप घातलेलं आहे. तर तुपामुळे भाताची चव खूप मस्त अशी येते. वरून थोडी कोथिंबीर आणि हिरव्या पातीचा कांदासुद्धा घातला आणि झाकण लावून 3 शिट्ट्या होऊ द्यायच्या आहेत. 3 शिट्ट्यांमध्ये हा भात जो आहे तो खूप मस्त असा तयार होतो, अगदी मोकळा असा हा तयार होतो भात. तर गॅसवर एका बाजूला हा भात तयार होत आहे, तर दुसरीकडे मी कढी फोडणी घालून घेत आहे. आणि ह्यापूर्वीसुद्धा मी कढीची रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, तर तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन बघू शकता. आता इकडे मी हलवा तयार करून घेत आहे. तर एका पॅनमध्ये मी तूप घातलेलं होतं. तूप तापल्यानंतर त्यामध्ये काजू, बदाम आणि खोबऱ्याचे काप छान लालसर रंगावर परतून घेतले आहेत. थोडे किसमिससुद्धा घातलेले आहेत आणि आता हे लालसर रंगावर परतून झाल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. आता ह्यामध्ये मी पुन्हा आणखीन 2 चम्मच तूप घालून घेत आहे. तर हा हलवा जो आहे तर खूप छान असा हा तयार झालेला होता. तर इथे मी जवळजवळ 3 चम्मच तूप घातलेला आहे आणि त्यामध्ये आता एक छोटी वाटी रवा घातला आहे. तर रवा छान असा लालसर रंगावर भाजून घ्यायचा आहे. मस्त असा हा हलवा तयार होतो. अगदी 4 ते 5 मिनिटं लागतात हा रवा भाजायला. तर तूपसुद्धा मस्त सुटलेला आहे, बघू शकता तुम्ही. त्या पद्धतीने जर तुम्ही हलवा तयार कराल तर खूप टेस्टी असा हा हलवा तयार होतो. त्यामध्ये मी आणखीन ह्याची चव वाढविण्यासाठी 1 चम्मच बेसन घातलेला आहे. चना डाळीचं बेसन आहे. तर चना डाळीचं बेसन घातल्यामुळे ह्या हलव्याची टेस्ट जी आहे ना ती खरंच खूप छान येते. तुम्ही नक्की ह्या पद्धतीने करून बघा. तर मस्त असा हा लालसर रंगावर मी रवा आणि बेसन भाजून घेतलेला आहे आणि अगदी बारीक रवा मी यामध्ये वापरलेला आहे. आणि एका गंजामध्ये मी साखर आणि पाणी घालून पाक तयार करून घेतलेला होता. अगदी पातळ असा पाक होता आणि त्यामध्ये मी काही केसर काड्यासुद्धा घातलेल्या होत्या. तर तो रवा भाजून झाल्यानंतर त्यामध्ये मी पाक घालून घेतला आहे. आता ह्यामध्ये मी तळून घेतलेले ड्रायफ्रूटसुद्धा घालून घेतले आणि 1 चम्मच वेलची पावडरसुद्धा घातलेली आहे. तर खूप सुरेख असा हा हलवा तयार होत आहे, बघू शकता मस्त तयार होतो हा हलवा. आणि ह्या हलव्याला शायनिंग येण्यासाठी आणखीन मी ह्यावर 1 चम्मच तूप घातलेला आहे. वरून जर तुम्ही पुन्हा तूप घातलं तर हलव्याचा जो टेक्स्चर आहे तर खूप छान येतो असा मस्त असा हा हलवा तयार झाला आहे आणि टेस्टसुद्धा ह्याची खरंच खूप छान झालेली होती. ह्या पद्धतीने तुम्ही नक्की हा रव्याचा हलवा करून बघा.
आता इथे हा कुकरसुद्धा थंड झालेला होता, तर मी ओपन केलेला आहे आणि हा भात जो आहे तो छान असा मोकळा तयार करून घ्यायचा. मस्त असा हा भात तयार झालेला आहे, मसालेभात. वरून कोथिंबीर आणि हिरव्या पातीचा कांदासुद्धा घालून घेतला आहे. आणि इकडे आता मी नैवेद्याची प्लेट तयार करून घेत आहे. तर कढी, रव्याचा हलवा आणि मसालेभात आणि थोडी शेवसुद्धा घेतलेली आहे. तर मस्त असा हा आजचा प्रसाद तयार झालेला आहे हनुमानजींसाठी. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटलेली आहे तर मला कमेंटमध्ये सांगा आणि रेसिपी जर आवडल्या असतील तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला अजून तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशा छानशा रेसिपींसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ रहा. धन्यवाद.